नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वजण maha T E टीची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ अगदी तुमच्यासाठीच आहे. कारण मानसशास्त्रात जर तुम्हाला आउट ऑफ जर मार्क मिळवायचे असतील तर तुम्हाला आपल्याकडे नोट्स मिळतील. कारण याचं कारण सांगतो मी तुम्हाला. मानसशास्त्रामध्ये आउट ऑफ मार्क मिळवणारा मी आहे, माझ्याबरोबर दहा जण अजून आहेत की जे सव्वीसच्या पुढं मार्क ते दरवेळेस मिळवतात. तर अशा अगदी उपयुक्त नोट्स तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. अगदी रास्त दरात फक्त अडीचशे रुपयात तुम्हाला ह्या नोट्स आम्ही उपलब्ध करून देत आहोत. कारण ह्या नोट्स जर वाचल्या तर तुम्हाला इतर काही वाचण्याचं काहीच कारण नाही. कोणतंही पुस्तक वाचू नका, कारण फडके प्रकाशनातूनच आपण सगळं नोट्स ह्या काढलेल्या आहेत. तर जो काही दिलेला नंबर आहे फोनपेचा, तर त्याच्यावर तुम्हाला सत्तर तीस पंधरा बहात्तर सत्तर यावर अडीचशे रुपयाचं फक्त पेमेंट करायचं आहे आणि तुम्हाला मेसेज टाईप करायचा आहे. व्हॉट्सॲप नंबर हा दुसरा आहे मित्रांनो, शहाऐंशी अडुसष्ट चौसष्ट सत्तावीस ब्याण्णव. याच्यावर तुम्ही एक मेसेज टाईप करा की मला मानसशास्त्राच्या नोट्स हव्यात आणि पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवा, तुम्हाला ह्या नोट्स नक्कीच पाठवल्या जातील. तर तुम्हाला एक झलक दाखवतो मी नोट्सची, तर त्या तुम्हाला अगदीच उपयुक्त ठरतील. तर हे पहा, अध्यापन अध्यापनाचे मानसशास्त्र स्वरूप व चर्चा, हा तुम्हाला माहिती आहे पहिला धडा आहे. तर एकविसावं शतक हे मानसशास्त्राचं शतक होतं. तर थोडक्यात तुम्हाला मी समजून सांगतो, तुम्हाला पण इंटरेस्ट येईल मानसशास्त्रामध्ये आणि तुम्हाला नक्कीच सव्वीसच्या वर तर मार्क नक्कीच पडतील ह्या नोट्समधून. तुम्हाला इतर बाहेरचं काही करण्याची गरज नाही. तर ॲरिस्टॉटल हा जो काही मानसशास्त्राचा जनक आहे, हा ग्रीक मानसशास्त्रज्ञ होता. तर त्याचा ग्रंथ त्याने लिहिला होता की डी ॲनिमा नावाचा. मग त्याच्यात काय होतं, आत्म्याचं शास्त्र त्याने सांगितलं. तर हे लक्षात कसं ठेवायचं, ॲरिस्टॉटल, ॲनिमा, आत्मा, सगळं अ अ आलं का त्याच्यामध्ये, ॲरिस्टॉटल, डी ॲनिमा, आत्मा, अ वरून लक्षात ठेवायचं. आणि हा ग्रीक मानसशास्त्रज्ञ आहे. तर हा सुद्धा प्लेटो हा सुद्धा ग्रीकच आहे मानसशास्त्र. तर त्यांनी त्याचं रिपब्लिक या पुस्तकामध्ये व्यक्तिभिन्नतेविषयी विचार मांडले. आपल्याला हेच ठळक ठळक मुद्दे महत्त्वाचे असतात मित्रांनो. हेच तुम्हाला त्या पुस्तकातून आम्ही सार काढून दिला आहे. फक्त तुम्हाला हे पाठच करायचे, पाठच करून टाकायचे आहे नोट्स. तुम्हाला सव्वीसच्या वर नाही मार्क्स पडले तर मी तुम्हाला पैसे रिटर्न करणार. तर क्विंटिलियन हँड रिटर्न नोट्स आहेत मित्रांनो, तुम्ही जरूर घ्या. क्विंटिलियन रोमन हा मानसशास्त्रज्ञ आहे. तर त्याने काय म्हणलं, वक्ता तयार करायच्या निवडीत व्यक्तीची बुद्धी लक्षात घ्यावी. हा कोण आहे, रोमन मानसशास्त्रज्ञ क्विंटिलियन.
तर त्यांनी काय सांगितलं, आता वरती आत्म्याचं सांगितलं, नंतर प्लेटो म्हणला व्यक्तिभिन्नतेचे विचार, नंतर क्विंटिलियन म्हणला वक्ता तयार करायच्या निवडीत काय पाहिजे, त्याची बुद्धी लक्षात घेतली पाहिजे. तर आपण म्हणतो ना सायकोलॉजी, तर त्याचा अर्थ कसा आहे, सायको हा ग्रीक शब्द आहे मित्रांनो. सायको म्हणजे आत्मा, लोगस म्हणजे विचार. पण आत्मा ही कल्पना अनुत्तरित राहिली. पहिलं त्यांनी कसं आत्म्याविषयी सांगितलं होतं ना, आत्म्याचं शास्त्र हे मानसशास्त्र म्हणजे आत्म्याचं शास्त्र आहे. परंतु आत्मा म्हणजे काय नक्की कोणालाच एक्सप्लेन करता आलं नाही, म्हणून आत्म्याऐवजी मन या शब्दाचा वापर त्यांनी सुरू केला. नंतर तो रूढ झाला. तर मनवरून मॅकडुगल, मॅकडुगलवरून मन, लक्षात ठेवायचं म म, इकडं अ अ अ, इथं म म, मॅकडुगल आला, मनाचं शास्त्र आलं. पण मॅकडुगलनी परत नवीन व्याख्या केली, म्हणला ही माझी चुकीची व्याख्या आहे, थोडीशी मी अजून त्याच्यात ॲड करायला पाहिजे. मनाचे अनुभव मिश्रित व वर्णनात्मक शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. परंतु त्याच्यानंतर जो काही विल्यम वुंट आला तो उंटावर बसून आला जर्मनीतल्या. मग जर्मनीतल्या उंटावर बसून आलेला विल्यम वुंट हा लाईपझिग विद्यापीठात गेला. तिथं त्यांनी प्रयोगशाळा खोलली. त्या प्रयोगशाळेत त्याला बोध झाला, म्हणून बोधावस्थेचं शास्त्र. कसं आहे का नाही इंटरेस्टिंग? शिकवण्याची आपली पण इंटरेस्टिंग पद्धती, परंतु एवढा टाईम मिळत नाही, त्याच्यामुळं थोडासा फास्टमध्ये घेतो आहे मित्रांनो. फ्राईड, आता सिगमंड फ्राईड आहे हा. हा मानसशास्त्रात काय म्हणतो, मानवी वर्तनाच्या मुळाशी अबोध प्रेरणा असतात. आता वरती विल्यम वुंट म्हणला, उंटावर बसून आला होता पहा जर्मनीमधून लाईपझिगच्या प्रयोगशाळेत, मग त्याला तिथं बोध झाला म्हणून बोधावस्थेचं. परंतु त्या फ्राईड काय म्हणला, मानवी वर्तनाच्या मुळाशी अबोध प्रेरणा असतात, म्हणून बोधात्मक पण आहेच, म्हणजे हे बोधात्मक आहे पण त्याच्याबरोबर अबोध पण असतात, म्हणून अबोधात्मक शास्त्र. बोधात्मक आणि अबोध. फ्राईड काय म्हणतो, बोधात्मक अबोधात्मक. त्याच्यानंतर वॅटसन, वॅटसन हा अमेरिकी वर्तनवादी होता. वॅटसन वर्तन, व व आलं लक्षात. इथं अ अ अ, मॅकडुगलचं म म म, इथं अबोध बोध बोध अबोध, वॅटसनचं वर्तनवादी व व, म्हणून मन व बोधावस्था त्यांनी झुगारून दिली. वॅटसन म्हणला हे वरचे सगळे येडे आहेत, मी शान आहे. तर मन, मॅकडुगलचं मन म्हणला not accepted. बोधावस्था हे जे काही विल्यम वुंटांनी सांगितले का, हा उंट तिकडंच वाळवंटात जाऊ द्या म्हणला, हे मानवी वर्तनाचे शास्त्र आहे.
आम्ही अमेरिकेचे आहेत ना, आम्ही वर्तन तुम्हाला शिकवतो, इटिकेट शिकवतो. म्हणून लक्षात ठेवायचं वॅटसन. वॅटसन हा कोणी? अमेरिकी. अमेरिकेचे कसे असतात? दुसऱ्याला शिकवतात वर्तन कसं, अतिशहाणे असतात ते, आपल्यापेक्षा नाही म्हणा. मानवी वर्तनाचे शास्त्र. मन, मन नावाचा शास्त्रज्ञ आहे बरं का. आता हे मन वेगळं आपलं, मॅकडुगलने सांगितलं ते, आणि मन नावाचाच एक सेपरेट शास्त्रज्ञ होता. तर तो काय म्हणला, वर्तनाचं तर आहे पण त्याच्यामध्ये अनुभव पण हा पाहिजे, म्हणून अनुभव व वर्तनाचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र, असं हा मनशास्त्रज्ञ म्हणला. तर या व्याख्या पहा तुम्ही कशा कशा प्रत्येकाचं झुगारून देऊन पुढं पुढं नवीन नवीन ॲड ॲड होत गेले. तर वरील सर्व व्याख्यांमध्ये प्राणीवर्तनाचा समावेश नव्हता, म्हणून मॉर्गन किंड रॉबिन्स हे शहाणे काय म्हणले, हे वरचे वेडेच आहेत, त्यांच्यापेक्षा आम्ही शहाणे आहेत. हे नुसतं काही मानवाविषयी नाही चाललं, हे मानव मानवेतर प्राण्यांनासुद्धा लागू होतं. म्हणून मानव व मानवेतर प्राण्यांच्या वर्तनाचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. आणि एक वुडवर्थचं सूत्र आहे, दरवेळेस येतं B is equal to S R. नाही लक्षात राहिलं तर मी तुम्हाला सांगतो. आता आपण म्हणतो ना वाव, एखादी नवीन गाडी पाहिली आपण, जीप पाहिली समजा, एखाद्याचा त्याच्यातून उच्चार आला वाव जीप, मग त्याच्यावरून वाव जीप कसं, तर वावचा व ऊचा उद्दीपक वाऊ आलं का, वाऊ जीप जीव प्रतिक्रिया, वाव जीप वर्तन is equal to उद्दीपक जीव प्रतिक्रिया, behaviour is equal to stimulus organism response. हे कोणाचं सूत्र आहे? वुडवर्थचं. कशाचं आहे? वर्तनाचं सूत्र. हे सगळं वर्तनाचं आहे. वॉटसनपासून हे सगळं वर्तनवादी आहेत. हे खालचे खालचे आहेत ना शहाणे, सगळे वर्तनवादी आहेत. ते म्हणले वरचे वेडे आहेत, आम्ही वर्तनाविषयीच लिहिणार. अशा पद्धतीने जर तुम्हाला नोट्स हव्या असतील तर तुम्ही नक्की आपल्याला व्हॉट्सॲप करू शकता. परत एकदा तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो, शहाऐंशी अडुसष्ट चौसष्ट सत्तावीस ब्याण्णव याच्यावर फोन कॉल करू नका मित्रांनो, काही उचलणार नाही कोणी. मला मानसशास्त्राच्या नोट्स हव्यात असं टाईप करा त्याच्यामध्ये. पेमेंट हे तुम्हाला सत्तर तीस पंधरा बहात्तर सत्तर याच्यावर करायचं आहे किंवा U P I I D सत्तर तीस पंधरा बहात्तर सत्तर at the rate Y B L याच्यावर करू शकता. माझं नाव येईल त्याच्यावर, बँकिंग नेम विशाल तुळशीराम सोनवणे. तर तुम्ही पेमेंट केलं, हा मेसेज टाईप केला, पेमेंट केलं, स्क्रीनशॉट पाठवली की तुम्हाला लगेच नोट्स पाठ पाठवल्या जातील. काय नाही, फक्त अडीचशे रुपयात गंमत आहे मित्रांनो. बऱ्याचशा नोट्स विकल्याही गेल्यात माझ्या.
कारण मी जास्त प्रचारही करत नाही, ऑफलाईनच नोट्स माझ्या भरपूर बाजारात जात आहेत झेरॉक्सवाल्यांकडून. तर तुम्ही नक्की ह्या घ्याव्यात असा माझा आग्रह का आहे, कारण बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माझ्या जवळपास आता माझ्याबरोबरचे जे सहकारी आहेत आत्तापर्यंतचे, मी लहान मोठे सगळ्यांना सहकारी समजतो, असे दहा ते पंधरा जण आहेत की जे आउट ऑफ मार्क्स मिळवले आहेत मित्रांनो. त्यांनी तीसपैकी तीस मिळतातच, कारण ह्या नोट्सच तशा आहेत आणि तुम्हाला वाचतानाच ते लक्षात येईल. हे डेमोमधूनही तुम्हाला लक्षात आलं असेल. तर ह्या याचा जरूर विचार करा आणि ह्या नोट्स घ्या तुम्ही मित्रांनो, घ्या. तुमचं जवळपास मी तुम्हाला सांगतो जास्तीत जास्त ना हार्डली पाच दिवसात तुम्ही हे सगळं पाठच करून टाकताल त्या नोट्स. म्हणून या मानसशास्त्राचे नोट्स घ्या, प्लीज घ्या. अडीचशे रुपये काय जास्त किंमत नाही मित्रांनो, पण आपलं आयुष्य जर त्या मानसशास्त्रामुळे जर होत असेल, कारण बहुतेकांचा मानसशास्त्र हा अवघड जातो, परंतु हे जर पाठच करून टाकायचं, मागं पुढं पाहायचंच नाही मित्रांनो, फक्त हे पाठ करायचं आहे, डोकंच लावायचं नाही तुम्हाला कुठं. सगळं पॉईंट टू पॉईंट सगळं काढलेलं आहे, जास्त डोकं लावायचं नाही, फापट पसारा नाही नोट्समध्ये. ह्या जर नोट्स हव्या असतील ना तर तुम्ही नक्की फोनपे करा. अडीचशे रुपये ठेवली किंमत आपण फक्त, कारण मी बाहेर थोडं तीनशे चारशे अशी किंमत, परंतु आपल्या सबस्क्रायझर सबस्क्रायबर जर असतील आपले तर त्यांना आपण अडीचशे रुपयातच देऊन टाकतो मित्रांनो. तर पहा, अशा नोट्स हव्या असतील तर नक्की व्हॉट्सॲप करा ह्या नंबरवर आणि पेमेंट करा ह्या नंबरवर. परत एकदा सांगतो, ह्या नंबरवर व्हॉट्सॲप करा, हा मेसेज टाईप करा, मला मानसशास्त्राचे नोट्स हव्यात आणि पेमेंट केल्याचं स्क्रीनशॉट पाठवा, मग नोट्स पाठवले जातील. स्क्रीनशॉट जर पाठवला नाही तर नोट्स पाठवल्या जाणार नाहीत, ह्याची दक्षता घ्या. आणि मला ते काही स्लाईड बनवायचं आणि ते असं वेळ घालवायला आवडत नाही, मी हे हँड रिटर्नच दाखवलं आहे तुम्हाला लिहून. तर पहा मित्रांनो, घ्यायचे असतील कोणाला तर त्यांनी फोनपे इथं दिला आहे, फोनपे नंबर सत्तर तीस पंधरा बहात्तर सत्तर याच्यावर फोनपे करा. अडीचशे रुपये फक्त मित्रांनो, किंमत जास्त नाही आहे. सव्वीसच्या वर तुम्हाला मार्क मिळणार म्हणजे मिळणारच, कमीत कमी सव्वीस, मॅक्झिमम तीस, ही माझी गॅरंटी आहे. कोणी आणा तुम्ही, कोणताही मानसशास्त्रज्ञ आणा, ह्या नोट्स जर पाहिले तर तो नक्कीच म्हणेल कोणी नोट्स काढले, तर सांगायचं विशाल सोनवणे सरांनी काढले. <laughs> गंमत करतोय मित्रांनो, मी काही एवढा शहाणा नाही, पण सांगतोय तुम्हाला की नोट्स खरंच खूप महत्त्वाचे आहेत. थोडं गांभीर्यानं घ्या, वेळ थोडा आहे, कारण टी ई टीच्या सारखी सारखी टी ई टी देण्यात काही गुंतू नका, एका झटक्यात पास होण्याचं पहा. कारण फेब्रुवारी मार्चमध्ये टी ए आय टी शिक्षक अभियोग्यता ही होणार आहे मित्रा.
शिक्षक अभियोग्यता फेब्रुवारी मार्चमध्ये होणार आहेच. च सांगतो मी, मस्ट होणारच आहे. त्यामुळं आत्ताच तयारी लागा आणि ह्या नोट्स घ्या. माझ्याकडं आहेत ह्या भरपूर नोट्स आहेत मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. जवळपास अकरा बारा पेजेस आहेत, चांगले आहेत. तर हीच महत्त्वाची अपडेट होती. धन्यवाद मित्रांनो, बेस्ट ऑफ लक.